नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Chandrakala Annapurna Kitchenमध्ये. आज आपण बनवूयात sudama ladu आणि त्यासाठी लागणारे साहित्य आहे एक वाटी पोहे, अर्धे वाटी शेंगदाणे, खारकीची पूड, हे गूळ, वेलदोडा पूड, काजू आणि अर्धे वाटी खोबरं आणि तूप. चला तर मग आज आपण मस्तपैकी sudama ladu बनवूयात. माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. चला तर मग आपण सुरुवात करूया. पॅन मी गरम करायला ठेवलेला आहे. आता आपण त्यात पहिले पोहे टाकूया भाजण्यासाठी. असं मध्यम आचेवर पोहे आपण भाजून घेऊयात. छानपैकी असं पोहे लगेच भाजतात, पातळ असल्यामुळं पटकन भाजले जातात. आपण नेहमीच रव्याचे लाडू खातो, बेसन लाडू खातो, त्याच्यामुळं आपण हा वेगळा लाडू sudama ladu आपण तयार करूया. अधूनमधून सारखं हलवत राहायचं, जेणेकरून सगळीकडून पोहे भाजले गेले पाहिजेत. बघू शकता कसं मस्तपैकी भाजत आलेत. आता हे चांगले पोहे भाजलेले आहेत. आता हे आपण काढून घेऊयात. आता यातच आपण मंद गॅस करू, कारण तापलेले आहे पॅन. यातच आपण शेंगदाणे भाजून घेऊयात. शेंगदाणे पण असेच मीडियममध्ये भाजून घेऊयात.
शेंगदाणे सुद्धा आपले मस्तपैकी भाजत आले. तसेच आपण खोबरेसुद्धा मंद गॅसवर भाजून घेऊया. अधूनमधून हलवत राहायचं जेणेकरून सगळीकडून भाजलं गेलं पाहिजे. पॅन तापलेला असल्यामुळं सगळ्या कशा वस्तू पटकन भाजल्या जातात. आता हे आपण काढून घेऊया. आता यात आपण काजू पण थोडा तुपात असं थोड्याशा तुपामध्ये आपण काजूसुद्धा असेच. आता गूळ वितळत आला आहे. आता आपण त्यात केलेलं मिश्रण टाकू, बारीक केलेलं मिक्सरवर. त्यात शेंगदाणे, काजू आणि पोहे हे तीन मिक्सरवर फिरून घेतले. डिंकाचे पोळे त्यात टाकू. खोबरं टाकू. ते छानपैकी होत आले. त्याच्या आपण सुंठ पावडर टाकू त्यात थोडीशी. आता याचे आपण लाडू बनवून घेऊयात. तिला थोडासा खोबऱ्याचा किस लावून घेऊया. आणि बेदाण्याने आपण सजवूयात. तर कसे झाले हे माझे लाडू, तर मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.